मनसेने अकोल्यात शिक्षण विभागात ठिय्या आंदोलन छेडले आहे. हिंदी तिसऱ्या भाषेची सक्ती केली जात असल्याने मनसे कार्यकर्त्यांनी शिक्षण अधिकाऱ्यांच्या कक्षात ठिय्या दिला. आदेश मागे घेतला नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. राज ठाकरे यांच्या स्पष्ट आदेशानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने राज्यातील शाळांमधील हिंदी सक्तीविरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्याचाच एक परिणाम अकोल्यात आज पाहावयास मिळाला. जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या कक्षातच मनसेच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन छेडले. मनसेच्या जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने या ठिकाणी ठाण मांडलं असून त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अनेक शाळांमध्ये अजूनही तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीने शिकवली जात आहे. राज्य शासनाने या सक्तीविरोधात ठोस भूमिका घ्यावी आणि या निर्णयाला स्थगिती द्यावी अशी ठाम मागणी त्यांनी केली. मराठी माणसाच्या मातृभाषेवर आक्रमण सहन केला जाणार नाही. जोपर्यंत आदेश मागे घेतला जाणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशाराही पंकज साबळे यांनी दिला. शिक्षण विभाग मात्र यावर सध्या मौन बाळगून आहे. त्यामुळे या आंदोलनामुळे राज्यभर शिक्षण धोरणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. मनसेच्या आक्रमक आंदोलनामुळे आता प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
ते पहिली ते चौथी किती वर्षापासून इथे हिंदी शिकवले जाते. तर मला असं वाटतं की आम्ही इथे शिक्षण अधिकाऱ्यांना भेटायला आलो, नेहमीप्रमाणे ते इथे नव्हते, त्यासाठी आम्ही ठिय्या आंदोलन केलं. यामध्ये निश्चित सांगतो, या अधिकाऱ्यांचं इथे साठवलूट आहे आणि हिंदी आम्ही इथे महाराष्ट्रात सक्ती होऊ देणार नाही, त्यासाठी आम्ही निश्चित आंदोलन केलं. हिंदीचे पुस्तकं जाळले आणि हिंदी सक्ती जर केली तर त्याचं आंदोलन करता आम्हाला जिल्ह्यात जरी जावं लागलं तरी चालेल.